नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये जलजीवनच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळे त्या कामांची सखोल चौकशी करावी. कृषी विभागामार्फत राबवण्यात आलेल्या योजनांमध्येही भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आले आहे. याची देखील चौकशी व्हावी. जिल्हा परिषदेच्या कामांमध्ये ठेकेदारांना पोसण्याचे काम सत्ताधारी करत आहे. अशा ठेकेदारांवर कारवाई करावी या मागणीसाठी आज जिल्हा परिषदेच्या बाहेर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय नेत्यांनी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला आमदार के सी पाडवी, आमदार शिरीष नाईक तसेच काँग्रेस शिवसेना उबाठा गटाचे अध्यक्ष व कार्यकर्ते सहभागी झाले. जलजीवनाच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. कामे अपूर्ण असताना देखील संपूर्ण बिले ठेकेदारांना देण्यात आली आहेत. अनेक गावात झालेल्या कामाची पुन्हा मान्यता घेऊन बिले काढण्यात आली आहेत. अशा अनेक प्रकारे जिल्हा परिषदेत भ्रष्टाचार करण्यात आला आहे. या सर्वांची चौकशी करण्यात येऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कामे दोन हजार सहाशे कामे दिली गेली, त्याच्यामध्ये एकशे एकोणसाठ कामेच अजूनपर्यंत पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे, ते पण त्याची गॅरंटी नाही. फक्त पंचवीस टक्केपर्यंत आता कामे झाली आहे. तसंच त्याच्यामध्ये जे ठेकेदारांना काम दिले गेले, टेंडर निघाले, जे जे टेंडर निघाले, निविदा निघाले, त्याच्यामध्ये ठेकेदार ठरला. ठेकेदार ठरल्यानंतर अंदाजपत्रक काढला, म्हणजे एस्टिमेट काढला, पंधरा टक्के अजून निधी वाढून दिला यांनी ठेकेदार ठरल्यानंतर. ही मोठी गोष्टी आहे. त्याच्यामध्ये अभियंता बाविस्कर साहेब जे होते त्यांना काढण्यात आलं. त्यांना काढल्यानंतर तरी बिल त्यांच्या नावाने निघत होते. हेही आम्ही प्रश्न त्याच्यात टाकले आहे. तुम्हाला माहिती आहे की गावोगावी जे जे रस्ते आहेत, ठक्कर बापामध्ये झालं असेल, तेही कॉन्क्रीटचे जे रस्ते तेही खोदून ठेवले आहेत. ना पाईपलाईन लावलाय. नळसाठी जे मुन्नादादांनी सांगितलं की अनेक प्रश्न आहे, गावोगावी प्रश्न आहे, ते तक्रार घेऊन येत आहे, माझ्यासमोर येत आहे. आताही माझ्याकडे फोटो पण आहे, हेही आपल्याला दाखवतो. बारीपाडाचा फोटो आहे, नवापूरचीही तक्रार आली आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यातून तक्रार येते आहे. हा नंदुरबार जिल्हा आदिवासी आकांक्षित जिल्हा आहे आणि इकडे लोकांचा दिशाभूल केली जाते, त्यांना लुटलं जात आहे, हे खरंच अन्याय आहे. म्हणून जलजीवनचा एकदम महत्वाचा विषय आम्ही पहिले टाकला आहे. त्यानंतर तीस चोपन्न तीस चोपन्न जे रस्ते कामे होते त्यामध्ये जे जे ठेकेदारांना कामे दिली गेली आहे त्याच्याबद्दल तक्रार कोर्टात केली. रामभाईंनी सांगितलं ते ते कोर्टात तक्रार केल्यानंतर कोर्टाने सांगितलं अहवाल सादर करा, अजूनपर्यंत जिल्हा परिषदने अहवाल सादर, तेही आम्ही आता विचारणार आहोत. हे सर्व झालं तिकडे जाणार आहोत, तेही विचारणार. त्यानंतर जिल्हा परिषदवरून जे प्रशासकीय मान्यता भेटते ते प्रशासकीय मान्यता तुमच्या घरातून द्यायची असते का शासकीय इमारतीतून वाटप करायची असते हे त्यांना विचारायला पाहिजे. फोटो सर्वांसमोर आहे, सर्वांनी फोटो बघितली आहे. असे वाटप करतात, नंतर मग ते लोकांना ब्लॅकमेल करतात. ते पण नाही, जे जे प्रशासकीय मान्यता दिली गेली आहे, एकाला दिली दुसऱ्याला दिली, काही झेरॉक्स काढून घेतात, त्याच्यावर स्टॅम्प मारतात आणि असे वाटप करताय. हे जिल्हा परिषद असं कधी झालं नव्हतं, खरं कधी झालं नव्हतं एवढं. जे जे ठेकेदार आहे, जे जे अधिकारी, त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. तसंच प्रशासकीय मान्यता आहे, मागचे दोन वर्षात जे जे दिले गेले त्याचा अहवाल आमच्या समोर आणणं, तेही आम्ही मागणी केली आहे, आजही आम्ही बोलणार आहोत. म्हणून आपण सर्वांनी हे गम एकदम गंभीर विषय आहे, त्याच्यामध्ये साथ द्या. आणि ऊन आहे मलाही समजतं, पण उन्हातही प्रचार करत आलोय मी, म्हणून मला जास्त काय फरक पडला नाही. <laughs> ते जे आहे ऊन आहे ऊन आहे, ते आपला काय मेहनत करावं लागणार आहे. हे राजकीय विषय नाही, हे नंदुरबार जिल्ह्याचे महत्वाचे विषय आहे. आणि निश्चितपणे आपण सर्वांचा साथ असेल, आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी मी जेवढं शक्य तेवढा प्रयत्न करेल. मी जास्त काय बोलत नाही.